मला वाटतं sangli शहरात एवढे प्रश्न दुसरीकडे कुठं काही नसतील. 70 MLDचा सांगलीकरांच्यासाठी नवा प्रकल्प आपण हातात घेऊन त्याला पैसे आणले. 5 वर्ष जे 80% काम झालेलं ते 20% कामही शेवटच्या टप्प्यात 5 वर्ष करायला वेळ लागला. शहरातल्या युवकाला आपल्याला या शहरात भवितव्य नाही असं वाटतं.
वेळीच शहाणे व्हायचं असतं आणि वेळीच शहाणं व्हायचं असतं हे आधी जर कळलं तर बरं होईल.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्षपद स्वीकारल्यानंतर आमदार jayant patil यांनी sangli महापालिका पुन्हा ताब्यात घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जनसंवाद अभियान सुरू केले असून काँग्रेसबरोबर कोणत्याही परिस्थितीत आघाडी करण्याची त्यांची इच्छा आहे. सध्या महापालिका क्षेत्रात त्यांची आव्हानपत्रे राष्ट्रवादीकडून वाटली जात आहेत. मात्र महाआघाडीचा अनुभव लक्षात घेता या पत्रांना नागरिकांकडून थंडा प्रतिसाद मिळत आहे. मोनोरेल, इकोसिटी आदींसारखे कागदांवरील प्रकल्प व HCL सारखी तापदायक प्रकरणे नागरिक अद्याप विसरले नसल्याची स्थिती आहे. महापालिका निवडणुका या प्रथमच दिग्गज नेते पतंगराव कदम, RR Patil, Madan Patil यांच्याशिवाय लढविल्या जात आहेत. अशावेळी आमदार jayant patil यांचे नेतृत्वच दोन्ही पक्षांकडे परिपक्व म्हणावे असे आहे. काँग्रेसचे नेतृत्व जयश्रीताई पाटील यांच्याकडे असले तरी प्रत्यक्षात निवडणुकीची सूत्रे ही आमदार विश्वजित कदम यांच्याकडे असतील. अशावेळी आघाडी झाल्यास त्याचे नेतृत्व अर्थातच jayant patil यांच्याकडे येईल. सत्ता मिळाल्यास क्रेडिट ही प्रदेशाध्यक्ष म्हणून jayant patil यांनाच मिळेल. यासाठी आमदार jayant patil यांनी जोरदार ताकद पणाला लावली आहे. काँग्रेसपेक्षा जास्त संपर्क अभियान त्यांनी राबवले असून त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी आव्हानपत्रे वाटली आहेत. महापालिका क्षेत्राचा 25 वर्षाचा विकास डोळ्यासमोर ठेवून ब्ल्यू प्रिंट ही ते काढण्याच्या तयारीत आहेत. मात्र sangli miraj Kupwad येथील जनतेचा कानोसा घेता आमदार jayant patil यांच्या आवाहन पत्राला नागरिकांतून 2008 इतका प्रतिसाद मिळत नसल्याचं चित्र आहे. आमदार jayant patil यांच्यासारखा उच्च विद्याविभूषित व सुसंस्कृत नेता सांगलीचे नेतृत्व करण्यासाठी आल्यामुळे सांगलीकरांमध्ये प्रचंड उत्साह व कुतूहल होते. काँग्रेसच्या राजवटीला कंटाळून जनतेने जसे मोदींना आपलेसे केले त्याच पद्धतीने सन 2008 मध्ये jayant patil यांचे नेतृत्व सांगलीने स्वीकारले होते. वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील गटाचा वाद असताना देखील सांगलीकरांनी निसंशय मनाने त्यांचे नेतृत्व स्वीकारले. अर्थात त्यासाठी जयंतरावांनी महाआघाडी स्थापन करून मतांची बेरीज देखील केली. त्यावेळी माजी आमदार संभाजी पवार, खासदार संजयकाका पाटील यांच्यासारख्यांची मोठ बांधण्यामध्ये ते यशस्वी झाले होते. आता मात्र पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले आहे. miraj दंगलीच्या प्रकरणानंतर व अनेकविध प्रकरणांनी सन 2008ची परिस्थिती आता राहिलेली नाही. आमदार jayant patil यांनी आवाहनपत्रामध्ये जो सक्षम पर्याय असण्याचा उल्लेख केला आहे ती बाब आता भाजप देखील सांगू शकते. स्वतः अर्थमंत्री, त्यानंतर मंत्रिमंडळातील वजनदार खाती असताना देखील सांगलीमध्ये भरीव काम करण्यात त्यांना अपयश आलं आहे. इद्रिस नायकवडी यांना काबूत ठेवणे त्यांना जमले नाही. अर्थात तेच नायकवडी आज पुन्हा राष्ट्रवादीत येत आहेत ही गोष्ट अलहिदा.
त्यावेळी दोघांनी एकमेकांवर केलेली वक्तव्ये मिरजेतील जनता अजूनही विसरलेली नाही. sangli miraj sangli Madhavnagar रस्त्याचा उल्लेख त्यांनी केला असला तरी sangli इस्लामपूर रस्त्याचा उल्लेख मात्र आव्हानपत्रात टाळण्यात आलेला आहे. हा रस्ता खराब का झाला याचे उत्तर अजूनही सांगलीकरांना मिळाले नाही. शहराच्या पाणी व ड्रेनेज योजनेचे श्रेय त्यांनी घेतले असले तरी तत्कालीन परिस्थितीत मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी या योजनेचे उद्घाटन केले होते याचा विसर नागरिकांना पडलेला नाही. वॉरंटी नाही गॅरंटी अशा शब्दात जयंतरावांनी केलेल्या जाहीरनाम्यातील अनेक गोष्टी अस्तित्वात आलेल्या नाहीत. सध्याच्या आव्हानात महापालिकेसाठी वाहतुकीचा आराखडा तयार करण्यात आल्याचे सूतोवाच त्यांनी केले आहे. मात्र इस्लामपूरची वाहतूक स्थिती ज्यांनी पाहिली आहे त्यांना इथे कसला आराखडा राबविला जाणार असा प्रश्न पडल्यावाचून राहत नाही. 2008 साली सुशिक्षित मतदारांचा मोठा पाठिंबा जयंतरावांना होता. आता आव्हानपत्र वाचल्यानंतर त्यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद असला तरी सध्या तरी तो थंडच आहे.